Audio Jungle. Audio Jungle.
Ashti Garbhagiri पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या देऊळगाव घाट जोमदरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील टेम्पो चालक भिवाजी रामराव औटे यांनी पोटाला चिमटा घेऊन अत्यंत नाजूक परिस्थितीला सामोरे जात मुलांनी खूप शिकली पाहिजेत, चांगल्या पदावरती गेली पाहिजेत हे स्वप्न उराशी बाळगून आपल्या मुलांना खूप शिक्षण दिले व अखेर त्यांच्या स्वप्नांची अखेर स्वप्न पूर्तता झाली. आपल्या मुलांची थेट फौजदारपदी निवड झाल्याने आई वडिलांना अक्षरशः आकाश ठेंगणे झाले. आष्टी तालुक्यातील देऊळगाव घाट जोमदरा येथील प्रवीण भिवाजी औटे यांची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाली आहे. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. त्यामुळे आज त्यांचे देऊळगाव घाट जोमदरा या ठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले. त्यांचे प्राथमिक शिक्षण जोमदरा तांडा येथे झाले. माध्यमिक शिक्षण देऊळगाव घाट येथे झाले, तर उच्च माध्यमिक शिक्षण न्यू आर्ट कॉलेज अहमदनगर येथे झाले. पुढे engineering K K Wagh college Nashik येथून पूर्ण केले. परंतु घरची परिस्थिती हालाखीची असल्यामुळे कंपनीमध्ये जॉब करण्याचे ठरवले. मोठ्या भावाची लिपिक म्हणून सिलेक्शन झाल्यावर ती मोठ्या भावाच्या आग्रहास्तव जॉब सोडून पुन्हा अभ्यास करण्याचे ठरवले. भाऊ प्रदीप व प्रशांत यांनी प्रवीणला आपला अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी आर्थिक मदत केली. प्रवीणनेही एका पाठोपाठ चार पोस्ट मिळून नावलौकिक मिळवले. त्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. प्रवीण भिवाजी औटे हा देऊळगाव घाटमधला पहिला पी एस आय होण्याचा मान त्यांनी पटकावलाय. चला तर मग बघूया आमच्या उलगुलान टुडे न्यूजचे प्रतिनिधी आदिनाथ ठोंबरे यांनी घेतलेली ही मुलाखत.
नमस्कार, मी आदिनाथ. आपण पाहत आहात U T V news channel. नुकत्याच महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर केला. यामध्ये पी एस आय पदी प्रवीण भिवाजी आवटे याची निवड झाली. गर्भागिरी पर्वताच्या पायथ्याशी असलेलं एक छोटंसं गाव देऊळगाव जोमदरा. आपण पाहू शकतात, ह्याच जोमदऱ्यातला प्रवीण आवटे आहे. वडिलांनी छत्तीस वर्ष टेम्पो चालवून आपल्या मुलाला पी एस आय बनवलेले आहे. थोडक्यात आज आपण त्याची यशोगाथा पाहणार आहोत. तर चला तर मग. धन्यवाद प्रवीण, तुझं यू टी व्ही न्यूजमध्ये प्रथम हार्दिक अभिनंदन. प्रवीण, तू पहिली ते कॉलेजपर्यंतचं शिक्षण तुझं कसं झालं एकंदरीत?
माई मी पहिली ते चौथीचं शिक्षण माझं अ, जोमदाऱ्यामधूनच अ, लमानतांड्यामध्ये जी जिल्हा परिषदची शाळा आहे तिथून झालं. त्यानंतर माझं पाचवी ते दहावीचं शिक्षण अ, देऊळगाव घाट इथून अ, जोमदाऱ्यापासून तीन किलोमीटर असणारं देऊळगाव घाट इथून मी पै पाचवी ते दहावीचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर अकरावी बारावीचं शिक्षण घेण्यासाठी मी अ, अहमदनगर येथे new arts commerce and science कॉलेजमधून मी अ, अकरावी बारावीचं शिक्षण क पूर्ण केलं. आणि त्यानंतर माझा बारावीनंतर इंजिनिअरिंग ला नंबर लागला अ, नाशिकला. तर K K college of engineering इथून मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधून माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं.
मग त्यानंतर तू इंजिनिअरिंग केल्यानंतर कंपनीमध्ये जॉब केला की डायरेक्ट एम पी सीचा एम पी सी केला?
अ, माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर तर मी काय केलं, जॉब पाहणे सुरू केलं, कारण चार वर्ष भरपूर खर्च झालेला होता. आणि त्यावेळेस माझा मोठा भाऊ तो पण म्हणजे स्पर्धा परीक्षेचा अभ्यासच करत होता. मधला भाऊ तो पण म्हणजे त्याची पण एम एस सी कंप्लीट झालेली होती. त्यामुळे कोणीच जॉबला नसताना मग मी स्पर्धा परीक्षेचा तयारी करण्याऐवजी कंपनीत जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर मी दोन वर्ष प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब केला.
मग तू एम पी एस सीचाच मार्ग का निवडला रे त्यानंतर बुवा?
म्हणजे मला मी आत्ता म्हटलं त्याप्रमाणे मला ग्रॅज्युएशननंतर लगेच स्पर्धा परीक्षेची तयारी करायची होती, परंतु हे आर्थिक परिस्थितीमुळं मी काही दिवस जॉब करण्याचा निर्णय घेतला. पण माझा मोठा भाऊ ज्यावेळेस दोन हजार सतरा साली त्याची एस टी महामंडळामध्ये लिपिक टंकलेखक म्हणून नियुक्ती झाली, तर ह्या दोन वर्ष मी जॉब करून त्याला मदत केली. आणि आमचं असं ठरलं होतं की मग मी जर जेव्हा मी कुठंतरी जॉब जॉईन होईल त्यावेळेस मग तू स्टडी वगैरे कर. त्यानंतर मी दोन वर्षांनी रिझाईन टाकून मग मी एम पी एस सी करण्याचा निर्णय घेतला.
तू ज्यावेळेस एम पी एस सी केली, तुला एम पी एस सीमध्ये किती वेळेस अपयश आलं?
मी दोन हजार सतरा साली हा एम पी एस सीचा प्रवास सुरू केला होता. तर दोन हजार अठराला मी पहिली एक्झाम दिली, तिथं प्रिलिम मी म्हणजे नापास झालो. प्रिलिम अठराला झालो, एकोणीसला पण मी प्रिलिम फेल झालो. त्यानंतर पण एकोणीसला माझी क्लास थ्रीची लिपिक टंकलेखक ही परीक्षा मी दिली होती, त्यात माझी प्रिलिम पास होऊन मेन्स पण झाली आणि मी लिपिक टंकलेखक हे पद मला मिळालं दोन हजार एकोणीसलाच. परंतु क करोनाचा कालावधी असल्यामुळे दोन वर्ष ती जॉईनिंग झाली नाही. ती जॉईनिंग माझी दोन हजार बावीसला झाली आणि ह्या दरम्यानच्या काळात मी दोन हजार वीसची पी एस आयची पण एक्झाम दिली होती, ती पण मी फेल झालो होतो मेन्स. त्यानंतर ही दोन हजार एकवीसची ॲड आहे, यामध्ये मी एस टी आय माझी एक मार्काने राहिली होती आणि त्यानंतर ती एक मार्काने राहिल्यामुळे त्यानंतर मी पी एस आयचं ग्राउंड करण्याचा निर्णय घेतला. आणि ग्राउंड करत असतानाच मग म्हणजे एक पी एस आयची अशी आवडच तयार झाली आणि आता हेच पी एस आयच करायचं हा निर्णय घेऊन मी पी एस आयची तयारी केली.
तू ज्यावेळेस पी एस आय झाला त्यावेळेस पहिला फोन तू कोणाला केला?
मी पी एस आय झाल्यानंतर पहिला फोन मी वडिलांनाच केला आणि ते म्हणजे पहिला फोन केल्यानंतर एक माझ्या डोळ्यात अश्रू आली. वडील पण एकदम म्हणजे असे आनंद अश्रू आली. आम्ही दोघं पण दोन मिनटं आम्ही म्हणजे आनंद अश्रू रडत होतो.
ज्यावेळेस वडिलांनी छत्तीस वर्ष टेम्पो चालवून तुला शिकवली, त्यानंतर अ, तू आता वडिलांना टेम्पो चालवून देणार का नाही?
वडील छत्तीस वर्षापासून टेम्पो चालवत आहे, त्यांची ती म्हणजे एक ड्रायव्हिंग ही त्यांची एक आवड आहे. पण आता मी त्यांना असं म्हणजे सांगितलं की तुम्ही जास्त धावपळ करू नका. आत्तापर्यंत त्यांनी ती केली कारण गरज होती, पण तरी त्यांनी बऱ्याच वर्षापासून थोडंसं प्रमाण कमी केलं होतं आणि आता निश्चितच मी त्यांना म्हणजे हे थोडंफार चालवणं ते सोडून कमी करायला सांगणार आहे त्यांना आणि कमीच करायला लावणार त्यांना.
इयत्ता पहिली ते आजच्या दिवसापर्यंतचा अ, या दिवसातला तुझा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.